थोडं जवळ. नमस्कार, माझं नाव नाना पाटील. आम्ही चाळीसगाव तालुक्यामध्ये घुसर्डी पासर्डी या गावाजवळ टाकळी म्हणून गाव आहे, त्या गावात प्रोडक्ट दिले होते. सुनील हिम्मत पाटील यांच्या शेतामध्ये आहोत. तर सरांचे आपण थोडं डिस्कस करणार आहे, त्यांनी कोणते प्रोडक्ट वापरले आणि काय रिझल्ट भेटला आहे. नमस्कार सर.
नमस्कार. मी केळीसाठी सनबूस्ट आणि सनगार्ड वापरलेलं आहे. सॉईल केअर आणि सनगार्ड वापरलेलं आहे केळीसाठी.
हो,
आणि त्याच्यानंतर कपाशीला वापरलेलं आहे सॉईल केअर आणि सनगार्ड वापरलेलं आहे.
या कपाशीला तुम्ही ड्रिचिंग केलेली आहे.
हो हो हो, ड्रिचिंग केलेली आहे. याला मी रासायनिक मटेरियल वापरलेलं नाही आहे.
हो,
परत फवारणी पण मी सन मॅजिक आणि सन बूस्ट.
सन मॅजिक, सनबूस्ट, सन मॅजिक आणि सनबूस्टची फवारणी केली आहे सरांनी आणि खालून जमिनीतून सॉईल केअर आणि सनगार्ड हे दिलेलं आहे. आणि त्याचा रिझल्ट असा आहे की तुम्ही पाहू शकतात, ह्या कपाशीला एक दाणा पण मटेरियलचा दिलेला नाही आहे, फक्त आपले सनेश परिवारचे फक्त प्रोडक्ट वापरलेले आहेत आणि खूप जबरदस्त प्लॉट आहेत. सरच सांगतील त्याचे रिझल्ट कसे आहेत. तर तुम्हाला काय बदल वाटतोय तुमच्या दरवर्षाच्या कपाशी?
दरवर्षाप्रमाणे मी रासायनिक मटेरियल देत होतो अगोदर, तर यावर्षी मी आता रासायनिक मटेरियल दिलेलं नाही आहे.
हो,
हे बघा, लाग वगैरे चांगलं आहे.
हां, हे पहा सर, या रिझल्ट पहा त्याचा आला. माल पण भरपूर पक्का झालेला आहे. एका झाडाला आता 35, 40, 50 कैरी आपण पक्क्या झाल्या आहेत आणि कैरीची साईज पण खूप भारी आहे आणि झाडाची क्वालिटी, पूर्ण प्लॉटची क्वालिटी.
इकडे दाखवा.
काही लोक विचारत असेल तुम्हाला मग कोणते प्रोडक्ट वापरले?
हो, हा विचारतात. मी सांगितलेलं आहे सनेज कंपनीचं सॉईल केअर आणि सनगार्ड वापरलेलं आहे असं.
बरोबर
आणि काळाची गरज आहे की आता आपण रासायनिक सोडून ऑर्गॅनिककडे वळायला पाहिजे असं माझं मत आहे.
बरोबर, म्हणजे विश्वास आला तुम्हाला ऑर्गॅनिकचे प्रोडक्ट काम करतात बा, बरोबर आहे.
सर्व शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे. हो
आणि इतर लोकांनी जे म्हणतात की लोक किंवा ऑर्गॅनिकला लगेच रिझल्ट भेटत नाही, तर तुमच्या माध्यमातून तुम्ही सांगू इच्छिता लोकांना की बा ऑर्गॅनिकचे लगेच रिझल्ट भेटले आणि सर्वांनी वापरायला पाहिजे, काळाची गरज आहे आणि खर्च खूप कमी.
हो,
किती खर्च झाला असेल सर याला? याला 5 फूट 6 फुटापर्यंत कपाशी वाढली,
5-6 मला 2100 रुपये खर्च आला आहे
2100 रुपये खर्च आला खालून ड्रिचिंगसाठी आणि फवारणी झाली असेल 800 रुपयाची, म्हणजे 2900 रुपयामध्ये सरांची कपाशी 6 फुटापर्यंत झालेली आहे.
ड्रिचिंगसाठी. हो, हां, 900 रुपये.
आणि एका झाडाला कमीत कमी 50 ते 60 कैरी पक्की आहे. अजून 8 ते 10 दिवसामध्ये ह्या झाडांना 70-80 कैरी पक्की राहील. तर तुम्हाला काय वाटतं, शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे काय?
हो, वापरायला पाहिजे, काळाची गरज आहे. आता आपण रासायनिक जरा रासायनिक कमी करून ऑर्गॅनिककडे वळायला पाहिजे असं मत आहे.
बरोबर. सरांनी आपल्याला वेळ दिला. माझं मत आहे की बा आपण या खानदेश पट्ट्यामध्ये खूप मोठं काम होणार आहे सनेजचं, तर ह्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना विनंती करेन की जास्तीत जास्त लोकांनी ऑर्गॅनिककडे वळायला पाहिजे, कारण खर्च पण खूप कमी आणि उत्पन्न खूप एक नंबरला येणार आहे भविष्यामध्ये, तुम्हाला कळणारच आहे. धन्यवाद सरांनी वेळ दिला त्याबद्दल आणि कंपनीचे पण.